ठाण्यातील तनोट प्रोडक्ट्समध्ये तुम्हाला होलसेलच्या भावात अगरबत्तीचे बरेचसे फ्लेवर्स मिळणार आहे. हा जो पॅकेट आहे हा तुम्हाला 300 रुपयाला, ह्याच्यामध्ये 10 फ्लेवर्स आहेत, जसे रोज आहेत आणि इतर पण तुम्हाला चंदन आणि वेगवेगळे फ्लेवर्स तुम्हाला 300 रुपयात हे पॅकेट मिळणार आहे. त्या बाप्पाचं आगमन तर होतच आहे आणि बाप्पाजवळ तुम्हाला 6 ते 7 तास जळणारी अशी मोठी अगरबत्ती आलेली आहे आणि ही तुम्हाला येणार आहे 80 रुपयाला. ऑर्गॅनिकमध्ये त्यांच्याकडे हे फ्लेवर आहेत, वेगवेगळे आहेत, त्याच्यामध्ये पण तुम्हाला 3 ते 4 प्रकार बघायला मिळतील. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला अगदी 20 ते 25 काड्या आहेत आणि तुम्हाला हे अर्धा तास जळणार आहे. छान अशी पॅकिंग आहे आणि 90 रुपयाला हे एक आहे. एका पॅकेट्समध्ये एका फ्लेवरचे तुम्हाला 10 पॅकेट्स आतमध्ये आहे, म्हणजे 100 काड्यांचं हे पॅकेट येणार आहे फक्त 300 रुपयाला. असे त्यांच्याकडे 6 फ्लेवर्स उपलब्ध. धूपकाडी आहे, तुम्हाला जर मोठी हवी असेल बाप्पासाठी तर ही 100 रुपयाला एक आहे. स्टिक हवी असेल, स्टिकमध्ये धूप हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला 50 रुपयांचं पॅकेट आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 10 स्टिक येणार आहे. त्याचप्रमाणे यांच्याकडे ना ओला धूप पण आहे, म्हणजे आता सणासुदीच्या दिवसासाठी खूप चांगलं आहे, गणपतीसाठी वगैरे. ते साधारण अर्धा तास तरी हे जळणार आहे आणि त्याच्यासोबत ना त्यांच्याकडे प्रत्येकाकडे स्टँड दिलेले आहे. कापूरमध्ये तुम्हाला भीमसेनी कापूर आहे, लोटसचा कापूर आहे, असे बरेच प्रकारचे तुम्हाला कापूर मिळणार आहे आणि ओरिजिनल अगदी तुम्ही आरतीसाठी वापरू शकता असे पण तुम्हाला या वड्या तुम्हाला या दुकानात मिळतील. लूजमध्ये तुम्ही घेतलात तर 90 रुपये 50 ग्रॅम, पुढे 80 रुपये असे बरेचसे फ्लेवर्स तुम्हाला ह्या सेक्शनला बघता येतील. तुम्हाला गाईच्या तुपापासून बनलेला फुलवाती सुद्धा आहे, येतील 100 पीस येतील असे तुम्हाला 100 रुपये 20 रुपयांपासून सुरुवात आहे, हे सुद्धा उपलब्ध आहे. आणि तुम्हाला वाटी धूपमध्ये असं सुद्धा पॅकेजिंग येणार आहे. असं बरेचसे अजून फ्रेग्रन्स आहेत आणि नवीन फ्रेग्रन्स आता आलेले आहे, ते सुद्धा तुम्हाला होलसेलच्या दरात मिळणार आहे. आपला हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तिथे जाऊन नक्की बघा, तिथे भरपूर तुम्हाला माहिती मिळणार आहे. धन्यवाद.